Shri Swami Samarth. Vastu tips to attract money. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या सुखसोयी पूर्ण करण्यासाठी पैसा गरजेचा असतो, पण अनेकदा तो हातात येऊनही टिकत नाही. अशावेळी वास्तुदोष त्याला कारणीभूत असतो. Vastu tips for money. पैसा टिकण्यासाठी वास्तुनियम. कोणत्याही व्यक्तीला जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवाऱ्याची गरज असते. त्याप्रमाणे आत्ता पैशाची गरज असते, कारण पैशाशिवाय या गोष्टी खरेदी करणे शक्य नाही. त्यामुळे लोक हल्ली शांत व आनंदी जीवन जगण्यासाठी दिवसरात्र कठोर परिश्रम करतात आणि पैसा कमवतात. परंतु अनेक वेळा खूप प्रयत्न करूनही कमवलेला पैसा हातात टिकत नाही. अशावेळी आर्थिक अडचणीमुळे माणसाला आयुष्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. पैशाशी संबंधित समस्यावर मात करण्यासाठी वास्तुशास्त्रात काही उपाय सुचवण्यात आले आहेत. हे नेमके काय उपाय आहेत ते आपण जाणून घेऊयात. लॉकर या दिशेने ठेवा. वास्तुशास्त्रानुसार जर पैसे तुमच्या हातात टिकत नसेल तर सर्वप्रथम तुमच्या घराच्या पश्चिम, नैऋत्य, पश्चिम दिशेने लॉकर किंवा पिगी बँक ठेवा आणि त्यात दररोज काही पैसे ठेवा. असे म्हटले जाते की असे केल्याने पैसा घरात टिकू शकतो. अंथरुणावर जेवण करू नका. वास्तुशास्त्रानुसार अंथरूण किंवा पलंगावर बसून जेवण केल्याने घरात गरिबी येते. म्हणून घरात समृद्धी आणण्यासाठी पलंगावर जेवण करणे थांबवावे आणि बेडरूममध्ये घाणेरडी भांडे ठेवू नये. पैशाला थुंकी लावू नका. वास्तुशास्त्रानुसार घरात आर्थिक समृद्धीसाठी नोटा मोजताना त्यावर थुंकी लावू नये. जेव्हा तुम्ही कोणाकडून पैसे घेता तेव्हा ते फक्त उजव्या हाताने घ्यावेत. नोटा अशा धरू नका. वास्तुशास्त्रानुसार पैशाचा अपमान कधीही करू नये. वास्तुशास्त्रानुसार नोटा बोटांच्या कात्रीसारख्या स्थितीमध्ये धरू नयेत. असे केल्याने आर्थिक समस्या उद्भवू शकतात असे म्हटले जाते.
झाडू लपवून ठेवा. वास्तुशास्त्रानुसार झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. घरातील झाडू नेहमी लपवून ठेवावा. लक्षात ठेवा की झाडू कधीही पैसे ठेवलेल्या ठिकाणी किंवा पूजास्थळी ठेवू नये. मिठाशी संबंधित उपाय. वास्तुशास्त्रानुसार आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला असलेल्या भांड्यात मीठ ठेवणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरात धनसंपत्ती टिकते.